परिस्थितीने मनावर जखमा केलेल्या महिला त्याला बाप समजायच्या, त्याच्या पुढे आपलं मन मोकळं करायच्या. कुणाला बाळ होत नाही म्हणून आश्रमात येत होते, तर कुणी माहेर नाही म्हणून महिला त्याच्याकडे यायच्या, त्याच्या गळ्यात पडून रडायच्या. एकूण काय तर हा महाराज ह्या अडलेल्या नडलेल्या महिलांसाठी दुसरा देवच झाला होता. पण या देवाच्या आड इतका निर्दयी नराधम लपलाय याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. या भोंदू बाबाने त्याच्याकडे येणाऱ्या भक्तांची फसवणूक करत चक्क आपल्याकडे दिव्य आणि अलौकिक शक्ती आहे असा दिखावा करत लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेणाऱ्या एका भोंदू बाबाची अखेर पोलिसांनी मुस्काटदाबी केली. पिंपरी चिंचवडमधील बावधन पोलिसांनी कारवाई करत या ढोंगी बाबाला अटक केली असून तो आपल्या भक्तांच्या मोबाईलमध्ये न कळत हिडन ॲप इन्स्टॉल करायचा. या ॲपद्वारे तो महिला आणि पुरुष भक्तावर डिजिटल पाठ ठेवत होता. त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून त्यांचा मानसिक छळ करत त्यांना वेश्यागमन, अनैतिक शारीरिक संबंध, अश्लील वर्तन करण्यास भाग पाडत होता. आणि त्याने केलेल्या ह्याच पापांचा पाढा आज आपण वाचणार आहोत. नमस्कार, मी विकास, आपण पाहतात Gurukrupa Marathi. पुण्यातल्या एका तरुणाचा फोन सतत गरम होत होता. फोन बिघडला असं त्याला पहिल्यांदा वाटलं. मात्र कित्येकदा फोन दुरुस्त करून आणल्यानंतर पण फोन सतत गरम व्हायला लागला. आता मात्र कंटाळून या तरुणाला मोबाईलमध्ये काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आलं आणि त्याने तो आपल्या एका मित्राकडे तपासणीसाठी दिला. हा मित्र I T क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे त्याने लॅपटॉपच्या मदतीने मोबाईल नीट स्कॅन केला, तेव्हा त्याला एक हिडन ॲप सापडलं. म्हणजेच असं ॲप जे मोबाईलमध्ये दिसतच नव्हतं पण मागून चालत होतं. तपासणीमध्येही असंही लक्षात आलं की त्या ॲपच्या मदतीने कोणीतरी बाहेरून मोबाईल ऑपरेट करत होतं. म्हणजे फोटो, व्हिडिओ, कॉल्स हे सगळं बाहेरून बघितलं जात होतं. हे कळताच त्या तरुणाला आठवलं की आपण मोबाईल फक्त परमश्रद्धा आणि पितृतुल्य बाबालाच दिला होता. मग त्याने इतर काही भक्तांशी बोलून बघितलं आणि धक्कादायक गोष्ट समोर आली. त्यांच्या मोबाईलमध्ये तेच ॲप होतं आणि मग हळूहळू बाबाची सगळी काळी कर्तृत्व समोर यायला लागली. मंडळी, पुण्यातल्या सूस, औंध, बाणेर, बावधन आणि मुळशी या भागामध्ये बाबा कालपर्यंत चांगलाच प्रसिद्ध होता, कारण आज तो खूप प्रसिद्ध झालाय. हा बाबा म्हणजेच प्रसाद दादा. सूस परिसरातील त्याचा मठ असून तो बराच गजबजलेला असायचा. मठामध्ये दररोज हजारो भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी करायचे. श्री स्वामी समर्थांच्या भव्य मूर्तीसमोर बसणारा हा बाबा स्वतःला त्यांचा कट्टर भक्त म्हणून घ्यायचा. दर गुरुवारी तो मठात भक्तांच्या समस्या ऐकायला बसायचा आणि प्रत्येकाशी एकांतात संवाद साधायचा. इतकंच नाही तर हा बाबा सोशल मीडियावरही बराच व्हायरल होता. त्याचे तब्बल पन्नास हजार फॉलोअर्स होते. शिवाय इंस्टाग्रामवर अनेक महिलांना आंघोळ घालताना, महिलांसोबत विचित्र डान्स करताना, तसंच महिलांना ओटी भरत असतानाची व्हिडिओ या आधी देखील व्हायरल झालेत. शिवाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित बाबा बावधन परिसरातील श्रद्धा अंधश्रद्धेच्या आडून आपली दुकानदारी मस्तपैकी चालवत होता.
आपल्याला दिव्य शक्तीची आत्मभूती प्राप्त झाली आहे असा दावा करत तो भक्तांना तुमचा मृत्यू चार ते पाच महिन्यात अटळ आहे असं सांगून मानसिकदृष्ट्या कमकुवत करायचा. यानंतर मंत्र जाप करण्याच्या बहाण्याने तो भक्तांना एकांतात असलेल्या ठिकाणी बसून त्यांच्या मोबाईल हातात घेऊन पासवर्ड विचारून मोबाईलमध्ये गुपचूप हेअर ड्राईड किड हे हिडन ॲप डाउनलोड करून ठेवत असे. हे ॲप बॅकग्राऊंडमध्ये कार्यरत राहून बाबाला संबंधित भक्ताचा कॅमेरा, आवाज, लोकेशन यावर थेट नियंत्रण मिळवून देत होता. या ॲपच्या सहाय्याने बाबा भक्तांना फोन करून त्यांनी कोणते कपडे घातलेत, सध्या कुठे आहेत, त्यांनी दिवसभरामध्ये काय काय केले याबाबत माहिती सांगत होता. त्यामुळे भक्तांचा यांच्यावरील विश्वास अधिक बळकट झाला होता. या प्रकारचा सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे काही तरुण भक्तांनी मृत्यूपासून सुटका करून घेण्यासाठी उपाय विचारल्यावर बाबाने त्यांना प्रेयसी किंवा वैश्य असलेल्या तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करा असा आगळा वेगळा विचित्र आणि मूर्ख सल्ला दिला होता. विशेष म्हणजे शरीर संबंध सुरू असताना मोबाईल दिशादर्शक सुरू करून तो मोबाईल विशिष्ट कोनात ठेवण्यास तो सांगत असे. त्यावरून मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून बाबा त्यांचे खाजगी क्षण बघायचा. मात्र त्याच्या एका भक्ताचा मोबाईल सतत गरम व्हायला लागला. त्याने तो I T मध्ये काम करणाऱ्या मित्राकडे तपासायला दिला. मित्राने तपासणी केली असता मोबाईलमध्ये एक हिडन ॲप आढळलं, जे बाहेरून ऑपरेट केलं जात होतं. त्या तरुणाला आठवलं की मोबाईल फक्त आपण आपल्या पितृतुल्य बाबाला दिला होता. पुढे इतर भक्तांशी बोलल्यावर त्याच्या मोबाईलमध्येही तेच ॲप असल्याचं समोर आलं. आपली फसवणूक झाल्याची खात्री पटल्यानंतर सर्व भक्तांनी येऊन बाबाला जाब विचारला. त्यावेळी बाबाची घाबरगुंडी उडाली आणि त्याने तक्रार न करण्याची विनंती केली. मात्र एक तरुण भक्ताने थेट एकशे बारा क्रमांकावर कॉल करून याबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन संबंधित बाबाला ताब्यात घेतलं. त्यानंतर शुक्रवारी रात्री बावधन पोलिसांनी ठाण्यात भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. अनेक भक्तांनी आपल्यावरही अशाच प्रकारचे प्रयोग झाल्याचे पोलिसांना सांगितले. दरम्यान सायबर तज्ज्ञांच्या मदतीने आरोपी बाबाच्या मोबाईल आणि ॲपची सखोल तपासणी करण्यात आली. तपासात भक्तांना आरोपांना दुजोरा मिळाला. यामुळे बाबावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चित्रीकरण नेमकं कुठे साठवलं जात होतं हे शोधण्यासाठी डिजिटल फॉरेन्सिक पास सुरू. या प्रकरणामध्ये I T fact I T act आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार गुन्हा नोंदवला असून तपास बावधन पोलीस करतात. मंडळी, खरं बघता हे केवळ भोंदूबाजी नाही तर महिलांच्या आयुष्याशी खेळण्याचा, त्यांच्या शरीराशी आणि मनाशी घाणेरडी चाळी करण्याचा विकृत प्रकार आहे. याबाबत त्याच्याकडे जाणाऱ्या भक्तांनी पण लक्ष ठेवलं पाहिजे की आपल्या अडचणी कुणी बाबांनी नाही तर आपल्या आपणच हिंमत ठेवून दूर करायच्या असतात. दरवेळी राशीत असलेला चंद्र, सूर्य, मंगळाला दोष देऊन काही उपयोग नसतो. ते त्यांचे आरामात फिरतात. तुम्हीही बसल्या जागेवरून उठून कष्ट केले तर तुम्हालाही कुठल्या अंगारा दुपाराची गरज लागणार नाही. बाकी या भोंदू बाबाला काय शिक्षा व्हायला हवी ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.